दूध संघाची बैठक पार पडली. मागच्या कार्यकाळात आम्ही दूध संघ ताब्यात घेतला त्या दिवशी दहा नऊ कोटी बासष्ट लाख रुपये हा इतका तोटा होता. डिसेंबर नंतर तर मार्चपर्यंत तो दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये कमी करून सहा कोटी बहात्तर लाखावर तो तोटा आला आणि ह्या वर्षामध्ये साडेनऊ कोटी रुपये नफा आला. ह्या आर्थिक वर्षाचा नफा पाहिला तर हा ऐतिहासिक नफा झाला संघाला. पैकी मागचा तोटा वगळता आम्ही सत्तर पैसे ह्या प्रति लिटर दूध उत्पादकांना बोनस सत्तर पैसे देण्याचं ठरलं आणि सत आठ टक्क्याचा डिव्हिडंड म्हणजे एक कोटी अडुसष्ट लाख असे हे दोन्ही देण्याचा निर्णय आज वार्षिक सर्वसाधारण सभेत आम्ही घोषित केला.
दादा दादा या दूध संघाच्या बैठकीवरून एक उमेश पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते. दूध संघाने बोनस जास्तीत जास्त दिला पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि काही गंभीर आरोप त्यांनी केलेले.
असं आहे की आमच्या वार्षिक मा, मासिक सभेत ठरलं होतं की आता याचा आपल्याला बोनस द्यायचा आहे. मी सत तिथं सुतोवाच केले, सांगितलं की सत्तर पैसे बोनस आणि आठ टक्के डिव्हिडंड. हा असा आहे की पेपर फोडून पास होणारा हा पोरगा आहे. काय करायचं, त्या माहिती घ्यायची कुठल्याही विषयाची, त्या माहितीच्या आधारे एखादं मांडायचं आणि श्रेय लाटायचं की आता माझ्यामुळे डिव्हिडंड मिळाला, ते असंही म्हणायला की मी करणार नाही. हा एकदम निर्लज्ज माणूस आहे. म्हणजे दोन दिवस अगोदर आता त्यांना आतापर्यंत कधी गाय दिसली नाही, दूध दिसला नाही, शेतकरी दिसला नाही दहा वर्षापर्यंत. त्यांना कळालं की अडचणीतला दूध संघ यांनी नफ्यात आणला, शेतकरी यांचं उदो उदो करतील म्हणून श्रेयासाठी पुढे जाऊन ते गेलेत. परंतु ते काय आहेत आमच्या मतदारसंघात पूर्ण माहिती या माणसाला तिकडे कुत्रं विचारत नाही, ही परिस्थिती आहे.
दादा, त्यांनी दूध संघाच्या दुधामध्ये भेसळीचा गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे.
बघा, ज्यांचं रक्त भेसळीचं असेल आता त्यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो त्यांचे काय काय आहे, मी याच्यावर सविस्तर पत्रकार परिषदेत सांगतो, पण एका वाक्यात सांगतो.
वस्तुस्थिती काय आहे?
गाईला आई मानण्याची आमची संस्कृती आहे आणि आईच्या गाईच्या दुधात पैसे चोरणं त्याची अवलाद मंगेश चव्हाणची नाही, जबाबदारीने सांगतोय. आणि आमच्यावर जो आरोप करतोय उन्मेष पाटील, त्याने गाईची भाड खाल्ली, चाळीसगावला कत्तलखाना उभा राहिला, त्याच्या सर्व परवानग्या त्याने दिल्यात, पैसे कुठे घेतले, कोणाच्या मार्फत घेतले, मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. सगळे कागद निशी माझ्याकडे पुरावे आहे. ज्याने गाईची भाड खाल्ली त्याने तरी आम्हाला शिकू नये एवढं सांगतो, सविस्तर पत्रकार परिषदेत सांगेल.
दादा, शेवटचा प्रश्न, दादा दादा शेवटचा प्रश्न,
दादा, नाथाभाऊंचा विषय आहे, नाथाभाऊंचा विषय आहे की भाजपात अद्यापही त्यांचा.
दादा, एकनाथ खडसेंना भारतीय जनता पार्टीने त्यांचा प्रवेश नाकारलेला आहे. जवळपास पंधरा दिवसानंतर नाही निर्णय झाला तर राष्ट्रवादीत जाण्याचे संकेत त्यांनी
स्थानिक नेत्यांमुळे माझा प्रवेश झाला नाही असं म्हणतात.
त्यांनी स्थानिक नेत्यांवरती सुद्धा आरोप केले.
दिलेले. स्थानिक नेत्यांच्या नाराजीमुळे हा प्रवेश रखडलेला म्हणून.
मी इतक्या मोठ्या भानगडीत पडत नाही. मला बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्षाचं विचारलं तर मी सांगेल.
खडसे साहेब किती मोठे माणसं, त्यांचा प्रवेश हा किती मोठा होईल, त्या कुठे भानगडीत मला पाडता. त्यांना यायचं का जायचं त्यांना ठरवू द्या, पक्ष ठरवेल, मला त्यात पाडू नका.
दादा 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 एक महत्वाचा विषय होता दादा.
दादा, त्यांचा प्रवेश झालेला सुद्धा होता, त्यांनी सुद्धा सांगितलं प्रवेश झालेला सुद्धा होता हा माझा, मात्र स्थानिक नेत्यांमुळे हा माझा प्रवेश थांबला.
आता प्रवेश कुठे झाला, काय झाला, आम्हाला तर वरिष्ठांनी काही सूचना दिला नाही की आपले हे सन्माननीय खडसे साहेब हे आपले नेते आहेत, तुम्ही यांना स्वीकारा. आम्हाला तर असं कोणी सांगितलं नाही. ते कधी विरोधाची भाषा करता, कधी सत्तेची भाषा करता, कधी सत्तेची फळं चाकता, विरोधाला विरोध दाखवता. म्हणजे हे सोयीचं सगळं राजकारण त्यांचं आहे. त्यांच्याविषयी ते तुम्हाला अधिक चांगलं सांगतील, पक्ष नेतृत्व चांगलं सांगेल. मी एवढा मोठा माणूस नाही की इतक्या मोठ्या माणसाविषयी बोलावं. त्यांची निष्ठा किती आहे, किती पक्ष, आता ते बीजेपी सांगत होते, आता म्हणता मी पक्ष प्रवेश केला, परत पंधरा दिवसात जाईल. म्हणजे तीन वर्षात चारदा पक्ष सोडणे आणि बदलवणारा माणूस किती मोठा असू शकतो. काय बोलू. धन्यवाद.
दादा तुम्ही मुक्ताईनगरमधून दादा तुम्ही
दादा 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 शेतकऱ्यांचा दादा
दादा, तुम्ही
मुक्ताईनगरमधून दादा तुम्ही
दादा, मुक्ताईनगर
मुक्ताईनगरमधून विधानसभा लढवण्याचं तुम्ही म्हटलेलं आहे, मी विधानसभाही लढू शकतो.
नाही, विधानसभा
मी असं कुठेच म्हटलं नाही, माझा काही संबंध नाही.
भाषणामध्ये तुम्ही म्हणताय नाही.
मला भारतीय जनता पार्टीने सांगितलं, नेतृत्वाने सांगितलं, तू घरी बस, पक्षाची सेवा कर, तर पक्षाची सेवा. मला सांगितलं इथं जाऊन हे कर, मला पक्ष जो निर्णय देईल तो मी करेन.
दादा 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 एक एक
म्हणजे विधानसभा मुक्ताईनगरतून निवडणार दादा?
अरे बाबा, तिथं आता युतीचा आहे, तिथं आमचा माणूस आहे, तिथं शिवसेनेचा माणूस आहे, कसं होईल, कसं कसं काय लढलं जाईल.
दादा दादा शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता. पत्रकार परिषदेमध्ये उन्मेष पाटलांनी हा पण मुद्दा मांडला होता की सहा हजार पेक्षा जास्त शेतकरी बँक अकाउंट नसल्यामुळे त्यांना अनुदान मिळत नाही आणि दुसरं जे एस एन एफ ज्यांचा कमी आहे फॅट, तर त्यांनाही अनुदान मिळण्यास अडचणी, त्यावर तोडगा.
आता त्याच्यामध्ये क्वालिटी तर द्यावी लागेल. काही लोक जर क्वालिटीचं दूध देणार नाही त्यांना कसं त्याला अनुदान मिळेल. अनुदान पात्रतेसाठी तर निकष होता. आणि काही लोकांनी जर सांगितलं की बाबा आता ज्यांचा ऑनलाईन खात्यामध्ये पैसेच जमा होत नाही, खातेच नाही, त्यांना सरकार अनुदान देईल कसं. उन्मेष पाटलांना शेतकरी आता आठवतोय का? उन्मेष पाटलांच्या कार्यकाळामध्ये दुष्काळ होता एकोणावीसला, तेव्हा त्यांना आठवलं नाही. त्यांच्या कार्यकाळात महापूर आले तेव्हा शेतकरी दिसला नाही. म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न त्यांना आता हा माणूस स्टंटबाज आहे, याच्याही विश्वासार्हता पूर्ण धोक्यात आहे. आता फक्त हे सत्तर दिवस त्याला शेतकरी दिसतील. अरे कोरोनामध्ये शेतकरी सर्वसामान्य लोक मरत होती, त्यावेळेस याने कंपन्या चालू केल्यात. ऑनलाईन चेक करा, उन्मेष पाटील किती कंपन्यांमध्ये डायरेक्टर आहे. कंपन्या माझ्या पण आहेत, व्यवसाय माझा पण आहे, परंतु हा माणूस हा सोयीचं राजकारण करतो. कधी बेलगंगेच्या नावाने, कधी गिरणेच्या नावाने, कधी नारपारच्या नावाने. त्याला फार महत्त्व देण्याची गरज नाही. हा माणूस एकदम बेभरोशाचा आहे, त्याला कुत्रं देखील आमच्याकडे विचारत नाही.